नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. shriswamisamarth. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम सुंदर माहिती घेणार आहोत. बघा, zadu सगळ्यांच्या घरात असतो. zadu घरामध्ये आणल्यावर आपण झाडूची पूजा करूनच मग त्याला वापरायला सुरुवात करतो. तर इतकं काय महत्त्व आहे या झाडूचं किंवा zadu कसा वापरावा हे आपण या व्हिडिओमध्ये बघू. झाडूलाच आपण लक्ष्मी म्हणतो. ही आपल्या घरातली एक लक्ष्मी असते. आपल्या घरातली सगळी अलक्ष्मी ती बाहेर काढत असते, म्हणून त्याला लक्ष्मी म्हणतात. तर बघा, हा zadu आपल्या घरात कुठेही कोणालाही बाहेरच्या व्यक्तीला दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवावा, स्वच्छ ठिकाणी तो ठेवावा, कारण की ही लक्ष्मी असल्याने त्याला कोणाचीही नजरबाधा होऊ शकते. त्याच्यामुळे कोणाच्या दिसण्यात तो येणार नाही अशा ठिकाणी आणि स्वच्छ ठिकाणी zadu ठेवावा. दुसरी गोष्ट अशी की झाडूला कधीच पाय लागू देऊ नका, चुकूनही नाही, किंवा आपल्या मनाने तर कधीच आपण त्याला लात लावायची नाही. त्याला चुकूनही जर त्याला पाय लागला तर त्याची त्याच्या पाया पडायच्या, त्याला नमस्कार करायचा, त्याला क्षमा मागायची. झाडूचा वापर फक्त आणि फक्त घरातील धूळ, कचरा वगैरे असतो किंवा जाळे वगैरे असतो ते काढण्यासाठीच झाडूचा वापर करावा. कधीच चुकूनही विष्ठा काढण्यासाठी किंवा मलमूत्र झाडण्यासाठी झाडूचा वापर अजिबात करू नये. त्यामुळे लक्ष्मीचा अनादर केल्यासारखं होतं. ज्या घरात ही गोष्ट पाळली जात नाही आणि झाडूचा चुकीच्या पद्धतीने वापर केला जातो त्या घरात कर्त्या पुरुषाला अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. त्यामुळे काय होतं, कर कर्त्या पुरुषाचा मान सन्मान समाजात कमी होतो, पैशांची आवक कमी होते, पैशाची चणचण भासते, कर्जबाजारीपणा वाढू शकतो, नातेसंबंध खराब होतात, वादविवाद वाढतात. त्यामुळे चुकूनही अशा गोष्टी करू नये. zadu ज्या गोष्टीसाठी आणला आहे, ज्याचा जो वापर केला पाहिजे तोच वापर करावा. zadu जुना झाला असेल आणि आता जर zadu आपल्याला वापरायचा नसेल, तो खराब झाला असेल तर रा शनिवारी आणि अमावस्येच्या दिवशीच आपल्याला तो आदरपूर्वक रीतसर पद्धतीनेच रात्रीच्या वेळी घराच्या बाहेर काढायचा असतो. जी घरातली जी कुलस्त्री असते किंवा घरातली जी कुठली पण स्त्री असते, कुमारिका असते, ती घरात जर जेव्हा zadu मारते तेव्हा कधी कधीही ती रडक्या स्थितीत असू नये, रडू नये किंवा शिवाशाप देत देत zadu मारू नये किंवा मनात जर का काही नकारार्थी भाव असेल तर zadu मारू नये. zadu मारताना नेहमी प्रसन्न असावं, आनंदित असावं आणि एक पॉझिटिव्ह राहून हसतमुख राहूनच आपल्याला घरात zadu मारायचा आहे. त्यामुळे लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न असते, प्रसन्न होते. जेव्हा आणि जेव्हा नवीन zadu आपल्याला आणायचा असतो तेव्हा मंगळवार, शुक्रवार किंवा रविवार या तीन दिवसापैकीच एका दिवशी संध्याकाळ होण्याच्या आधी म्हणजे तिन्ही सांजेच्या आधीच आपल्याला zadu घरात आणायचा आहे. त्यानंतर त्याच्यावर कुंकू, अक्षदा, हळद वाहून काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवून त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडावं आणि मग त्याच्या त्याला गोडाचा नैवेद्य दाखवूनच मग त्याला वापरण्यास सुरुवात करावी. शनिवारपासून किंवा अमावस्येपासूनच वापरायला सुरुवात करावी. तसेच जेव्हा आपण जेवण करतो आणि जेवण झाल्यावर जे खाली खरकटं सांडलेलं असतं ते कधीच झाडूने झाडायचं नसतं. ते एखाद्या कुठल्याही कापडाने आपण असं एकत्र करायचं, एका ठिकाणी आणून मग ते हाताने भरायचं, पण झाडूने कधीच ते खरकटं अन्न झाडू नये. त्यामुळे अन्नाचा आणि लक्ष्मीचा त्याच्यामुळे अपमान होतो. ज्या घरात असे केले जाते त्यांच्या घरात नेहमीच वादविवाद, कर्जबाजारीपणा, प्रसन्न प्रसन्नता नसणे किंवा पैशाची चणचण भासणे किंवा एकमेकावर चिडचिड करणे असे खूप समस्या उद्भवत असतात. प्रामुख्याने लक्ष्मीचाच तिथे अपमान होत असल्यावर मग असे प्रदार असे समस्या उद्भवणारच. त्यामुळे काय करायचं, जिथे आपण जेवतो खरकटं सांडलेलं असतं ते ओल्या कापडाने एका ठिकाणी जमा करून ते भरून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला जर पूर्ण घर झाडायचं असेल तर मग नंतर केर काढावा. तर झाडूला झाडूवर कधीही पाय ठेवू नये किंवा झाडूला कधी ओलांडूसुद्धा नये, कारण आपण झाडूला लक्ष्मीचा दर्जा दिलेला असतो. किंवा आणखी एक असं लक्ष ठेवा की झाडू मारणारी जी स्त्री आहे किंवा पुरुष जे कोणी झाडू मारत असेल की तेव्हा त्यांचा कधीही अनादर करू नये, अपमान करू नये, त्यांना उलटसुलट शब्द बोलू नये. जेव्हा ते झाडत असतील तेव्हा तेही प्रसन्न राहिले पाहिजे आणि तुम्हीही त्यांना काही म्हटलं काही शिव्याशाप दिलं नाही पाहिजे, कुचितपणे अजिबात बोलू नये. आणखी एक गोष्ट की झाडूला कधीही घरात उभे करून ठेवू नये, त्याला नेहमी आडव्या स्थितीत ठेवायचं, म्हणजे लक्ष्मी घरात झोपलेली आहे असं त्याचा अर्थ होतो. त्यामुळे झाडूचं काम झाल्यावर कधीही झाडू स्वच्छ करून का बघा झाडू झाडताना त्याच्यात कचरा अडकतं, समोर केस वगैरे चिपकतात, तर ते सर्व स्वच्छ करून एखाद्या स्वच्छ जागी आपल्याला तो आडव्या स्थितीमध्ये झाडू ठेवायचा आहे. त्यामुळे बघा एखाद्या वेळेस जर एखाद्या स्त्रीला राग आला की झाडूने मा झाडूने मारतात पोरांना, तर झाडूने कधीही कोणाला मारू नये, त्यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो, त्यामुळे घरात वाद भरपूर वाढतात, आजारपणसुद्धा येतं. बघा आपण थोडक्यात काय तर आपल्या घरातल्या ज्या वस्तू आहेत त्यांचा आपण रिस्पेक्ट केला पाहिजे, आदर केला पाहिजे, त्यांना लक्ष्मी समान मानलं पाहिजे. आता झाडू बघा छोटीशी गोष्ट आहे पण आपलं घर स्वच्छ करते, आपल्या घरातली अलक्ष्मी त्याच्यामुळे चालली जाते आणि घरात प्रसन्न वाटतं झाडून काढल्यावर, फरशी पुसल्यावर. त्याच्यामुळे झाडूचा कधीही अनादर करू नका. झाडूला लक्ष्मीचं स्वरूप देत असतो आपण, ती लक्ष्मी असते. लक्ष्मीपूजनला झाडूची पूजा पण करतात, माहिती आहे ना तुम्हाला, नवीन झाडू आणत असतात कारण ते लक्ष्मीचं प्रतीक आहे. तर बघा या व्हिडिओतून आज मला एवढंच सांगायचं होतं. झालेली seva महाराजांच्या चरणी अर्पण करते. shriswamisamarth.